नमस्कार, आपण पाहताय Sangli News. पोलीस कर्मचाऱ्यास धमकी देत केली धक्काबुक्की, आरोपीस केली अटक. विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीत रविवार दिनांक नऊ रोजी रात्री साडे अकरा वाजता रोडवर उभा राहून मोठ्याने आरडाओरड करणाऱ्या आरोपीस विटा पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्यावर शासकीय कामात अडथळा आणल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विटा सांगली रोडवर असणाऱ्या मायाका नगर येथे विटा पोलीस रात्रीचे पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी आरोपी अक्षय सुनील धुमाळ व एकवीस हा रोडवर उभा राहून मोठ्याने आरडाओरड करीत होता. तेव्हा विटा पोलीस ठाण्यातील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयातील चालक धोंडीबा वागतकर यांनी आरोपीस बाजूला हो असे सांगून समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी आरोपी अक्षय याने पेट्रोलिंगच्या वाहन क्रमांक एम एच टेन एन पंचवीस एकोणपन्नास या शासकीय वाहनावर हल्ला चढवला. तसेच आरोपीने वागतकर यांच्या अंगावर येत त्यांची कॉलर धरून धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केला. यावेळी वागतकर यांच्यासह दुसऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपीस आमच्या अंगावर येऊ नको असे सांगत असताना आरोपी अक्षय याने मोठमोठ्याने शिवीगाळ करण्यास सुरुवात केली आणि मला घेऊन गेलात तर तुम्हाला ठेवणार नाही अशी धमकी दिली. यामुळे वागतकर यांनी विटा पोलिसात आरोपी अक्षय विरुद्ध शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. त्याचप्रमाणे आरोपीस अटकही केली आहे. तसेच झालेल्या या प्रकारामुळे शहरात मात्र आता पोलीसच सुरक्षित नसल्याचे बोलले जात आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.